वचननामा. प्रमुख संकल्प. लाडक्या बहिणींना दरमहा मिळणार 2100 रुपये, म्हणजेच वर्षाला 25,200 रुपये. शेतकऱ्यांना मिळणार कर्ज माफी, शेतकरी सन्मान निधीत वाढ, 12,000 रुपये ऐवजी 15,000 रुपये मिळणार आणि MSP वर 20% अनुदान देणार. प्रत्येक गरीबाचं स्वप्न पूर्ण होईल. भाजप महायुती अन्न सुरक्षा आणि हक्काचं घर देईल. वृद्ध पेन्शन धारकांचा सन्मान, महिन्याला 2100 रुपये म्हणजेच वर्षाला 25,200चा आधार. राज्यात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर राहणार. 10 लाख विद्यार्थ्यांना मिळणार रुपये 10,000 विद्यावेतन आणि 25 लाख रोजगार निर्मिती करार. ग्रामीण विकासाला मिळणार नवी दिशा. 45,000 गावांमध्ये पाणंद रस्त्यांची बांधणी होणार. अंगणवाडी आणि आशा सेविकांना रुपये 15,000 वेतन आणि विमा संरक्षण. वीज बिलात 30% कपात होणार. सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार. सरकार स्थापनेनंतर 100 दिवसांच्या आत व्हिजन महाराष्ट्र @2028 सादर करण्यात येईल. महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचे लक्ष्य भाजपा करणार साकार. मेक इन महाराष्ट्र बनवेल राज्याला फिनटेक आणि AIची राजधानी. नागपूर, पुणे, नाशिक सारखी शहरे बनणार एरोस्पेस हब. खतांवरील SGST कर मिळणार परत. सोयाबीनला प्रति क्विंटल किमान रुपये 6,000 भाव देणार. 2027 पर्यंत 50 लाख महिलांना लखपती दीदी बनवणार. 500 बचत गटांसाठी 1000 कोटींचा फिरता निधी उपलब्ध होणार. अक्षय अन्न योजनेद्वारे कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना मिळणार मोफत अन्नधान्य. महारथी आणि अटल टिंकरिंग लॅब्स योजनेतून सर्व शासकीय शाळांमध्ये रोबोटिक्स आणि AIचे प्रशिक्षणाची संधी होईल उपलब्ध. महाराष्ट्रात होणार कौशल्य जनगणना, उद्योगांच्या गरजेनुसार कुशल मनुष्यबळ निर्माण करणार. प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करून घडवणार 10 लाख उद्योजक. SSC, ST, OBC समाजातून उद्योजक घडवण्यासाठी 15 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज. OBC, SBC, EWS आणि VJNT विद्यार्थ्यांना शिक्षण आणि परीक्षा शुल्काची संपूर्ण प्रतिपूर्ती मिळणार. युवकांसाठी स्वामी विवेकानंद युवा स्वास्थ्य कार्ड आणि वार्षिक आरोग्य तपासणी. महाराष्ट्राच्या गौरवशाली किल्ल्यांचे संवर्धन आणि ऐतिहासिक वारशाचे जतन.
ज्येष्ठ नागरिकांसाठी प्राधान्य धोरण, आधार सक्षम सेवा तसेच शासकीय रुग्णालयांमध्ये स्वतंत्र OPD. सक्तीच्या धर्मांतरणाविरोधात कायदा करणार, फसव्या धर्मांतराला आळा बसणार. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मानव वन्यजीव संघर्ष टाळणार तसेच वन्य प्राण्यांपासून होणारी जीवितहानी रोखणार. त्यासाठी अनुक्रमांक 3 वरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला विक्रमी मतांनी विजयी करा. आपला नम्र चैनूभाऊ मदनलाल संचेती.